नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त सोलापूर रेल्वे स्टेशन येथील महात्मा गांधी यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी आमदार विश्वनाथ चाकोते, महिला अध्यक्ष प्रमिलाताई तुपलवंडे, देवाभाऊ गायकवाड, भीमाशंकर टेकाळे, अंबादास बाबा करगुळे, बसवराज मैत्रे, पशुपती माशाळ, सुमन जाधव, विश्वनाथ साबळे, सिद्धाराम चाकोते, अनिल मस्के, रफिक चकोले, हाजी मलंग नदाफ, लखन गायकवाड, तिरुपती परकीपंडला, वसिष्ठ सोनकांबळे, विडी गायकवाड, किरण खरात, सागर उबाळे, रमेश जाधव, पृथ्वीराज नरोटे, सुभाष वाघमारे, देवेंद्र सैन साखळे, राहुल टेंभुर्णीकर, चंद्रकांत टिक्के, करीमुन्निसा बागवान, श्रीशैल रणधीरे, सायमन गट्टू, नासिर खान, मोहसिन फुलारी, नागनाथ शावणे, निशा मरोड, शुभांगी लिंगराज, रंजिता मुंडात्रे, हाजी महमूद शेख, मुमताज शेख, पंडित बुवा गणेशकर, मुमताज मदर शेख, मुमताज तांबोळी यांच्यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.